साहेबांच्या नंदनवन बंगलो या ठिकाणी आम्ही प्रवेश केला. तीन वर्षापूर्वी केलेली घोडदौड पाहता आमचे कार्यकर्ते असतील की एकनिष्ठपणे आम्ही शिवसेना पक्षाची काम करून जवळजवळ मी माझ्या मतदारसंघामध्ये जवळ शिवसेना पस्तीस शाखा, युवासेना पस्तीस शाखा आणि महिला आघाडीच्या पस्तीस अशा जवळ एकशे पाच शाखांची निर्मिती ही वाई तालुक्यामध्ये ग्रामीण विभागाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं त्या ठिकाणी मी ती पूर्ण केली. आणि ह्या सर्व माझ्या कामाकडं किंवा पक्षाचे येणारे उपक्रम असतील हे त्या ठिकाणी मी राबवल्यानंतर साहेबांनी जवळ जे सातारा जिल्ह्याचे आमचे प्रमुख नेते आदरणीय पालकमंत्री महोदय शंभूराज देसाई साहेब असतील की त्यांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून वाई खंडाळा महाबळेश्वरची जबाबदारी आदरणीय साहेबांनी मला त्या ठिकाणी दिली. आणि त्यानंतर आजपर्यंत मी पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत असो. पक्षाने लोकसभा असेल, विधानसभा असेल, पक्षाने ज्याचा आदेश दिला जरी व्यक्तिगत पातळीवरती आमचं कोणावर जुळत नसलं तरी त्या ठिकाणी आदरणीय साहेबांनी आदेश दिल्यानंतर त्या ठिकाणी पक्षाची ताकद वाढवायचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. कारण वाई शहर आणि तालुक्यामध्ये असेल किंवा वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये पूर्वीची जी शिवसेना होती, जी उबाठा गट होता, हा इथला एकही पदाधिकारी आमच्या शिवसेना पक्षामध्ये आला नाही. त्यामुळे नव्याने त्या ठिकाणी शिवसेना उभं करण्याचं काम आणि जबाबदारी मला त्यावेळेस तिकडे मिळाली. खऱ्या अर्थाने पूर्वीचे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव साहेब असतील की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षामध्ये त्यावेळेस प्रवेश केला आणि आदरणीय भाईंना त्यापासून नेतृत्व मानून त्यांना वडीलधाऱ्या जागेवरती आम्ही ठेवलेले. सातत्याने शिवसेना पक्षाच्या येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती की जर म्हटलं तर आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमचे युवकांचे आशास्थान. आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर साताऱ्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्हाला खरी ताकद जर कोणी दिली असेल तर आमचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील, त्यांनी सातत्याने विकासाचा आराखडा करत असताना जवळजवळ पावणे दोन कोटीची कामं हे वाई तालुक्यामधील माझ्या विविध मतदारसंघातील गावामध्ये मला त्या ठिकाणी गेले. मी सांगू इच्छितो की मी शिवसेना पक्षामध्ये काल परवा येऊन या ठिकाणी राजकारणामध्ये आलेलो नाही. माझ्या कुटुंबाला एक वारसा राजकारणाचा त्या ठिकाणी लाभलेला आहे. माझ्या आई पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या, दहा वर्ष पंचायत समिती सभापती होत्या, माझ्या काकी वाई नगर परिषदेमध्ये विद्यमान नगरसेविका होत्या, माझे बंधू पंचायत समिती सदस्य होते. जवळजवळ वाई पंचायत समितीच्या पाच वर्ष सभापतीचं पद माझ्या आईंनी त्या ठिकाणी भोगलेलं आहे. सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण उपसभापती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम पाहिलेले आहे. नंतरच्या काळामध्ये राजकारणात माझी एंट्री झाल्यावरती त्यावेळेस गेलेले सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने त्या ठिकाणी मी त्या ओढून आणल्या आणि वाईच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने लोक आमची प्रभावित होऊन त्या ठिकाणी आले. त्या सदरच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं असेल की माझे वडील लोकनेते बाबासाहेब शिंदे यांनी त्यावेळी असणारे मदन आप्पा असतील की त्यांना तीन वेळा आमदार केले, त्या ठिकाणी निवडून आणलं. वाईचे माजी आमदार मदनदादा भोसले यांना पण आमदार बनवण्यामध्ये आमच्या कुटुंबाचा खारीचा वाटा त्या ठिकाणी होता. अनेक वेळा फक्त शिंदे कुटुंब हे राष्ट्रवादी पक्षामध्ये आत्ताचे असलेले आमदार, विद्यमान आमदार आमदार मकरंद पाटील यांच्या विरोधात सातत्याने किंवा त्यांची भूमिका जरी व्यवस्थित असली तरी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना कडून होणारा ग्रामस्थांना माझ्या विभागाचं होणारं नुकसान हे सगळं पाहता सातत्याने विरोधाची भूमिका त्या ठिकाणी मी पार पडली. जो जो वीस वर्ष मी आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब यांच्यावर सुरुवातीच्या काळापासून मी त्यांच्याबरोबर होतो. अनेक युवकांना त्या ठिकाणी आदरणीय छत्रपतींच्या माध्यमातून जवळ बारा वर्ष आणि टोल नाका असेल त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला असेल, पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, वाई एम I D C असेल, Shirol M I D C असेल की मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी युवकांना मी रोजगार उपलब्ध करून देण्यामध्ये अग्रगण्य राहिलो आहे. जी काही विकास कामं त्या ठिकाणी झाली ते आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील की ज्यांच्या माध्यमातून आज माझ्या विभागामध्ये विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहत आहे. आताच आपल्याला माहिती असेल की मागील महिन्यामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सातारा येथे झालेल्या मागील महिन्यातीलच पक्षाच्या मेळाव्यामध्ये एकशे पाच शाखा पूर्ण केल्याबद्दल आदरणीय साहेबांनी माझा त्या ठिकाणी भर स्टेजवरती सगळ्यांसमोर त्या ठिकाणी मान सन्मान पंधरा ऑक्टोबर रोजी माझा त्या ठिकाणी केला. आणि आदरणीय साहेबांनी तीन वर्षापूर्वी शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी मला विचारलं की विकास, तुला आता पुढच्या पदात तुझे काय झालं आणि तुला कुठलं पद हवंय, तर म्हणलं साहेब तुम्ही जी जबाबदारी द्याल ती मी प्रामाणिकपणे पार पडेल. आदरणीय साहेबांनी माझी या ठिकाणी पंधरा पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ला जी उपजिल्हा प्रमुख सातारा प्रभारी आणि क्षेत्र कार्यक्षेत्र वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा असं आदरणीय साहेबांनी मला ठिकाणी पद देऊन मुंबई या ठिकाणी मला गौरवण्यात आलं. पण नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की सातारा जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी शिवसेना पक्षातून बंडखोरी करून उमेदवारी केल्यामुळे ते पक्षातून बाहेर गेले आणि तात्कालीन या ठिकाणी माझे युवा सेनेचे पूर्वीचे जिल्हा प्रमुख जे आता रणजितसिंह भोसले आहेत त्यांचीच या ठिकाणी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी या ठिकाणी त्यांची निवड झाली. खऱ्या अर्थाने ही निवड का झाली, कशासाठी झाली, त्या पाठीमागं काय घडलं, काय हालचाली झाल्या मला माहित नाही. पण सातत्याने तीन वर्षापासून शिवसेना पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत असल्यामुळं आज मला वाटतं हे जे हकलपट्टीचं पत्र आहे त्याच्या पाठीमागं कुणाचं तरी मोठं षडयंत्र असतं असलंच पाहिजे असं मला गांभीर्याने वाटतंय. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब असतील, श्रीकांत दादा असतील, पालकमंत्री महोदय असतील की त्यांचा आपण पाहिला की कार्यकाळ एवढा असतो की त्यांना टाइमच नसतो, त्याचा फायदा कुठेतरी घेतला का तिथं प्रामुख्याने दिसत आहे. मला मागील हे जे आता इलेक्शन लागलं या इलेक्शनमध्ये आदरणीय शरद कलसे साहेब जे संपर्क प्रमुख आहेत त्यांचा मला सतरा नोव्हेंबर रोजी मला त्या ठिकाणी आदरणीय भाई महाबळेश्वर येथील कार्यक्रमाला डॉक्टरच्या डॉक्टर साहेबांचे डॉक्टरांचं त्या ठिकाणी हे होतं आढावा बैठक, त्या बैठकीला आले होते. त्या दिवशी पालकमंत्र्यांच्या मला फोन जोडून दिला आणि या ठिकाणी शरद कलसेंनी सांगितले की विकासांना वाईला नगरपालिका आपल्याला ताकदीने लढवायची आहे आणि त्या ठिकाणी तुमचे बंधू जे व्यावसायिक आहेत त्यांना या ठिकाणी शिवसेना पक्षाची उमेदवारी द्यावी आणि त्यांनी करावी असा साहेबांचा आदेश आहे. जवळजवळ मला नाही म्हणलं तर रणजित भोसले जिल्हा प्रमुख असतील, किंवा शरद कनसे असतील यांनी नाही म्हणलं तर मला वीस ते बावीस कॉल करून मला त्या ठिकाणी वाई शहरामध्ये उमेदवारी घ्यायला त्या ठिकाणी सातत्याने खऱ्या अर्थाने मला सांगितलं. मी साहेबांचा आदेश आहे समजून जे माझे बंधू राजकारणात नाहीयेत त्यांना पण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की राजकीय पक्ष भरायचा किंवा एखाद्या पक्षाची उमेदवारी करायची तर आपल्याला अर्जामध्ये ज्या काय प्रामुख्याने गोष्टीचा उल्लेख असतो ते पूर्ण केल्या पाहिजे. त्याप्रमाणे फक्त चोवीस तास आधी मला निरोप मिळाल्यानंतर मी या ठिकाणी पक्षाचा त्या ठिकाणी फॉर्म साहेबांचा भरला. मी आदरणीय पालकमंत्री महोदय साहेबांना सांगितलं होतं यापूर्वी की ज्यावेळेस पक्षाच्या मिटिंग झाल्या की या ठिकाणी वाई शहरामध्ये अजून आपली शिवसेना पक्ष हा तेवढ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गेलेला नाही. मला आठवतं की आदरणीय साहेबांनी मला या ठिकाणी काम करत असताना मला सांगितलं की विकास, तुला इलेक्शनला सामोरे जायचंय, त्या ठिकाणी आता तुला जायचं, आपल्या पक्षाची ताकद नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी जाताना काहीतरी भरीव निधी दिला पाहिजे. जवळजवळ साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला दोन कोटी बावन्न लाख रुपये निधी आदरणीय साहेबांनी वाई शहराकरता विविध प्रभाग आणि भागामध्ये मला त्या ठिकाणी आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी दिला. मात्र इलेक्शन पूर्वी एकही काम त्या ठिकाणी मंजुरीस आले नाही आणि ह्याला फक्त कारणीभूत सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित आमचे जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले असतील की सातत्याने शिवसेना पक्षामध्ये माझा वाढता प्रभाव हा सातत्यानं त्यांना पूर्वीपासूनच खुपसत होता. अनेक वेळा तुम्ही मी पाहिलं असेल की ज्यावेळेस माझी उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाली, माझी निवड झाली वीस तारखेला आणि आठ तारखेला जिल्हा प्रमुख साहेब परत मुंबईला पोहोचले आणि त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत आवाजापोटी काही लोक बरोबर नेली आणि पुन्हा एकदा माझं जे उपजिल्हा प्रमुख मला विधानसभेपुरतं दिलं होतं ते परत वाई विधानसभेपुरतं केलं आणि प्रत्येक तालुक्याला एक उप उप जिल्हा प्रमुख ही नवीन प्रथा जिल्हा प्रमुखांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुरू केलं. मला मान्य आहे की शिवसेना पक्षात काम करत असताना जुने शिवसैनिक नवी शिवसैनिक कार्यकर्त्यांमध्ये थोडासा फरक असतो की कुठेतरी कमी जास्त पणा होतो किंवा जुन्यांना आवडत नाही की नवीन त्या ठिकाणी आल्यानंतर आपली अवस्था काय होती. पण जर कामाला तुम्ही महत्व देत असेल, शिंदे साहेबांच्या स्टाईलने जर शिवसेना पक्ष वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या पद्धतीनं, पालकमंत्री महोदयांच्या पद्धतीने त्या ठिकाणी कामाचा आणि विकासाचा आराखडा पेरून त्या ठिकाणी शिवसेना पक्ष गावोगावी पोहोचवला पाहिजे. जर माझा वाढत्या प्रभावाचा जर तुम्हाला एवढाच त्रास होत होता तर तुम्ही आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी सांगून मला पद नसतं दिलं तरी चाललं असतं, कारण मी माझ्या जुन्या पदावरती मी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी खुश होतो. मात्र सातत्याने पक्षाकडून माझी होणारी गलचेप असेल किंवा सातत्याने जे कुरघोडीचं राजकारण असेल की मागीलच जवळजवळ पंधरा नऊ नवव्या महिन्यामध्ये जे जिल्हा प्रमुख आहेत ते आणि माझे काय पक्षामध्ये माझ्यावर काम करणाऱ्या लोकांना पक्षाच्या वरच्या पदाचा आमिष दाखवून जिल्हा प्रमुखांनी जनमत नावाच्या एका पत्रकारातून की या ठिकाणी विकास शिंदे यांच्या बाजारू राजकारणाला कंटाळून वाई तालुक्याचे शिवसेना पदाधिकारी यांचा सामूहिक राजीनामा अशी बातमी या ठिकाणी छापून आणली. सातत्याने कुठे ना कुठेतरी माझ्यावरती सातत्याने टिप्पणी करायची की माझी कुठे हकलपट्टी असं लिहिलेलं नाही, यात फक्त माझं निलंबन केलेले की कुठल्याही पक्षामध्ये ज्यावेळेस इलेक्शन लागतं तेव्हा एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेतही एखाद्या व्यक्तीनं जर काय झालं तर त्यासाठी निलंबन हे पत्र येतं. निलंबनाचा अर्थ मला वाटतं हकलपट्टी असा होत नाही. त्यामुळे या ठिकाणी रणजितसिंह भोसलेंनी व्यक्तिगत अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांना तुम्ही स्टेटसला ठेवा, त्यांच्या स्वतःचं स्टेटस जरी कालचं तपासलं अजून चोवीस तास झाले तर त्यांच्याही स्टेटसला हे पत्र आणि खाली त्यांनी लिहिलेला मेसेज हकलपट्टी हा त्या ठिकाणी आपण पाहिला तर प्रामुख्याने पाहायला मिळतो. रणजितसिंह भोसले काय फक्त त्याच्यावरती थांबत नसतात, तर त्यांनी एक महिन्यापूर्वी मला या ठिकाणी व्हॉट्सअपवरून धमकी दिलेली आहे. त्यांनी मला धमकी दिलेली आहे की मी तुमची प्रेस नोट काढीन, तुम्हाला पदावरून हटवीन, पक्षविरोधी कारवाई करतात. पक्ष वाढवणे हा जर पक्षविरोधी कारवाई असेल तर मला नक्कीच मला पक्षातून हकलपट्टी करावी असं माझंही प्रामाणिकपणे मत आहे. नुकत्याच आपण पाहिले की नगरपालिका इलेक्शनमध्ये काय संबंध नसताना त्यांनी त्यामध्ये दुसरा उल्लेख केलेला आहे की विकास शिंदे यांनी त्यांच्या भावाची उमेदवारी या ठिकाणी मागितलेली. आपण पाहिलं तर जवळ सतरा ते अठरा कॉल शरदजी कलसे साहेब आणि त्यांचे मला या ठिकाणी आले. मी बाईंकडे बघून त्यांच्या विचाराशी एकनाथ डॉक्टर एकनाथ आमचे श्रीकांत शिंदे साहेब असतील की जे युवकांचे अध्यक्ष आहेत किंवा आमचे पालकमंत्री एक शंभूराज देसाई साहेब असतील की यांच्या ताकदीमुळे आजपर्यंत विकास शिंदे वाई शहरामध्ये शिवसेना पक्ष त्या ठिकाणी विधानसभेमध्ये करू शकला आणि जिल्ह्यातली शिवसेना पक्षाची जबाबदारी स्वीकारली. खऱ्या अर्थाने मला विचारात त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यावरती हा केलेला एक अन्याय असेल याचा पक्षाने खऱ्या अर्थाने याचा विचार करावा एवढीच माझ्या हात जोडून या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री महोदय साहेब असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा पक्षाचे सचिव संजय भाऊ मोरे साहेब असतील, त्यांना हात जोडून विनंती आहे की आपण याविषयी विचार नाही करावा. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बळ देणारा हा कार्यकर्ता जर तुम्ही हातातून घालवला तर खऱ्या अर्थाने वाई तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार घरापर्यंत आम्ही शिवसेना पक्ष पोहोचलेला आहे. पक्षाचं होणारा जे काही नुकसान आहे याची जिल्हा प्रमुखांना काही घेणे देणं नाही, कारण जिल्हा प्रमुखाच्या आतापर्यंत इतिहास पाडला पाहिला तर त्याला रील काढणे, फोटो काढणे याच्याशिवाय दुसरा कुठलाही प्रचार आजपर्यंत त्यांनी केला मला दिसत नाही. मोठे मोठे फ्लेक्स लावून जर शिवसेना पक्ष वाढत असता तर मला वाटतं सर्वसामान्य कुटुंबापर्यंत जावं लागले नसतं. आणि खऱ्या अर्थाने माझं कुटुंब सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम गेले चाळीस वर्ष माझे वडील पण त्या ठिकाणी करत आहेत, आम्ही पण करत आहोत. मला कुठं वाटत नाही सातत्याने माझ्याविषयी कुरबडे करणे. जर त्यांना खरंच माझा वाढता प्रभाव हा जर त्यांना खऱ्या अर्थाने त्रास होत असेल तर त्यांनी मला सांगावं, मी माझ्या व्यक्तिगत पदाचा राजीनामा त्या ठिकाणी स्वतःहून देईल, पण शिवसेना पक्षाचं नुकसान जे होत आहे हे खऱ्या अर्थाने त्यांनी थांबवावं.